गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्समधून कोमलाचार्य. गर्जना महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघाच्या जळगाव तालुका अध्यक्षपदी सुमित पाटील, उपाध्यक्षपदी प्रवीण पाटील यांची नियुक्ती. जळगाव प्रतिनिधी. गर्जना महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघाची महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच पद्मालय विश्रामगृह, जळगाव येथे केंद्रीय अध्यक्ष नरेंद्र कदम यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत जळगाव तालुका अध्यक्षपदी सुमित पाटील तर उपाध्यक्षपदी प्रवीण पाटील यांची अधिकृत नियुक्ती जाहीर करण्यात आली. बैठकीस केंद्रीय उपाध्यक्ष रवींद्र पवार, केंद्रीय महासचिव भगवान सोनार, केंद्रीय खजिनदार ललित खरे, सदस्य गणेश पाटील, जोशीला पगारिया तसेच ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत यादव, डॉक्टर दिलीप तिवारी, राजेश यावलकर यांच्यासह नवनियुक्त केंद्रीय कार्यकारिणी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते गणेश प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर अध्यक्ष नरेंद्र कदम यांनी प्रस्तावना सादर करत बैठकीचे उद्दिष्ट तसेच संघटनेचे ध्येय धोरण स्पष्ट केले. ग्रामीण पत्रकारांच्या अडचणी, त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय व हक्कासाठी संघटना कटिबद्ध असल्याचे त्यांनी नमूद केले. मार्गदर्शक भाषणात उपस्थित मान्यवरांनी ग्रामीण पत्रकारांच्या प्रश्नावर संघटनेच्या माध्यमातून एकजूट होऊन आवाज उठवण्याचे आवाहन केले. तसेच पत्रकार व त्यांच्या पाल्याच्या शिक्षण, रोजगार आणि आरोग्यविषयक प्रश्नावर संघटनात्मक पातळीवर काम करण्याची गरज अधोरेखित करण्यात आली. यावेळी जळगाव तालुका अध्यक्ष सुमित पाटील व उपाध्यक्ष प्रवीण पाटील यांनी केंद्रीय अध्यक्ष नरेंद्र कदम, उपाध्यक्ष रवींद्र पवार, महासचिव भगवान सोनार तसेच जळगाव जिल्हाध्यक्ष चेतन वाणी यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. जळगाव तालुका संघटनेच्या वाढीची व बळकटीकरणाची महत्त्वपूर्ण जबाबदारी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांवर सोपवण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी केंद्रीय व जिल्हा पदाधिकाऱ्यांसह ज्येष्ठ पत्रकारांनी नवनियुक्त अध्यक्ष व उपाध्यक्षांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन भगवान सोनार यांनी केले. याचबरोबर बातमीपत्र संपले. नमस्कार.